पेट्रोल टाकायला Accident झाला वाटतं इथं. आयला रिक्षावाला. स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलो होतो म्हणजे ट्रिप घेऊन हिंजवडीला. बघा हिंजवडीचा ब्रिज हा दिसतो का वाटता? हा ब्रिज, त्या ब्रिजच्या साईडलाच थांबलेलो आहे. पहिलीच ट्रिप हिंजवडीची पडली. आज काय सॅटर्डे, काय टेन्शन नसतं आज. सगळीकडे काय म्हणजे एवढे ट्रॅफिक पण नसते हिंजवडीला, ट्रॅफिक तर नव्हतीच काय. आता काय दुपारी 4 वाजता म्हणून नाही, संध्याकाळी शक्यतो इथे हिंजवडीला सॅटर्डे संडेला एवढी नसते ट्रॅफिक, सुट्ट्या असतात ना त्याच्यामुळे. पहिलीच ट्रिप घेऊन आलो होतो. बघू, थांबलो होतो जरा, थांबू इथे उन्हात जरा, नाही का थंडी पण थोडी आहे, उन्हात जरा थांबू. बघू इथून आता कुठला पडतं. हे मेट्रोचं आहे वाटतं, ब्रिज आहे ना, कसलं काम आहे जरा, मेट्रोचंच आहे का कुठलं आहे? मेट्रोचाच ब्रिज आहे वाटतं. इथपर्यंत पण मेट्रो होईल वाटतं हिंजवडीपर्यंत पण. हा मेट्रो स्टेशन पण दिसतंय तिथे, बरोबर. मेट्रोची जी पूर्ण लाईन आणि तिथे मेट्रो स्टेशन आहे पुढच्या साईडला. हा ते मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे होईल लवकरपर्यंत होईल. म्हणजे हे डायरेक्ट जे निगडीला काम चालू ना, चिंचवड निगडी साईडला, तिथून डायरेक्ट लाईन येईल वाटतं. काय माहीत आता कुठून घेतात ते. बघू आता जरा बसू आतमध्ये हिंजवडीमध्ये. वाकडला हिंजवडीहून नाही का ट्रिप पडली वाकडची, ते थांबलो. मला कळत नाही आता, म्हणजे वाकड हिंजवडी साईडच्या सोसायट्या म्हणजे एकदम अशा भारी दिसतं एकदम, पूर्ण फॅसिलिटी म्हणजे पूर्ण रेडी पोझिशनमध्येच असतात पूर्ण. आता आम्ही पिकअप ड्रॉपला जातो, आता चिखली साईडला बघा की आहेत सोसायट्या, काय काय सोसायट्या आहेत चांगल्या आणि काय कायमध्ये अर्धवट कामं सोडलेली आहेत बघा तुम्ही कधी पण. म्हणजे इथं बनवायची पद्धत वेगळी असते, काय कळत नाही का, का बिल्डर वेगळे असतात दोन्ही साईडचे. ते बघा एक एक असं सोसायटीमध्ये जातो ना, एक नंबर, म्हणजे पूर्ण असं फॅसिलिटी दिसतं की जसं की आपलं पण घर असावं असल्या सोसायटीमध्ये. अरे आता आमच्या इथे बघतो आम्ही चिखली साईडला बघा, मोशी साईडला, या साईडला बघा, भरपूर बिल्डर्स घुसलेले आहेत, पण काय काय ठिकाणी तर प्रॉपर कामच नाही, अर्धवट सोडलेले आहेत. माणसं राहतात पण काय काय कामं असेच सोडलेले आहेत. क्लब हाऊस रेडी नाही, या गार्डनचं काम बाकी आहे, फ्रंट गेट बाकी आहे. आता मी पण जिथं राहतो तिथे पण तसंच आहे, अर्धवट अजून काम बाकीच आहे. म्हणजे रस्ता बरोबर नाही, गेट नसतो. इथं बघा ना, प्रत्येक म्हणजे जिथून पण पिकअप ड्रॉप करतो तिथे प्रॉपर आतमध्ये सोसायटी म्हणजे रेडी आहे. काय माहिती बिल्डरचा पण फरक असू शकतो या काय सांगतो. उशीर आहे आपला जाधववाडीच्या इथे, हे गोल्डन जिमचं नाही का, तिथं आलं डायरेक्ट. तिथून वाकडून डायरेक्ट मेट्रो पडली. तुमच्याशी बोलता बोलता डायरेक्ट आता मेट्रोहून डायरेक्ट इथं आलो.
कुठलं आहे चौक? हा जाधववाडीचंच आहे चौक. तिथे थांबलोय, नाश्ता करू का काय असे झालंय, काहीतरी खाऊन घेऊ. बघतो थोडा वेळ थांबतो इथे, तर मग काहीतरी खाऊन घेतो. बरे डायरेक्ट पडले. हे बाबा काय ठोकला का काय? कसला आवाज? नाही नाही, आईला घाबरलं रे, बोललं ठोकला का. ठीक आहे, बघतो थोडं काहीतरी थांबतो, नाही तर मग टाईम असेल तर नाश्ता करून घेऊ. कृष्णानगर चिखलीला <clears throat> एक चर्च आहे मागं, चर्चमध्ये आता सोडलंय भाडं. त्या आईला नाश्ता करायला टाईमच भेटायला आलाय. गाडी पण गेली ना सॅटर्डे म्हणून तशीच गेली. बघू समोर दिसतोय तिथं नाश्ता करून घेऊ. हाय टाईम तर नाही काय, नंतर भेटत नाही टाईम. इथे बघू रगडा पॅटीस खाऊ. बघा पुढे नाश्ता करायला टाईमच नाही भेटला. खाऊन घेऊ. आयला रिक्षा लावली तिथे, काय प्रॉब्लेम नाही ना पार्किंगसाठी? बघू लावते काय गावात थोडं दोन खातो जरा, नाश्ता करतो. आपली डिश आली तर खाऊ जरा, भेटू तुम्हाला खाऊन, नाश्ता करून भेटू. आला धर्मेश चौकात आलेलो राव, पेट्रोल टाकायला Accident झाला वाटतं इथं. आयला रिक्षावाला Accident झाला राव. बघा इथून रिक्षावाला टर्न मारत होता आणि इथून ते दोघं जण आले बुलेटवर. बुलेटवाला पण जोरातच होता, दोघं जण होते. त्याने जोरात ब्रेक मारला तसा तो गाडी अशी आडवी झाली, आडवी झाली ते आयला त्याने बुलेटवाला पण फास्टच होता, त्याने मधून टर्न मारला रिक्षावाल्याने त्या आईच्या गावात ते जाऊन धडकला त्याला. तो मागचा जो बसलेला तो डायरेक्ट पुढं येऊन त्या याला ते फेंडर नसतं का आपलं पुढचं इथलं रिक्षाचं पुढचं, त्याला डायरेक्ट आपटला. सारे ते इथलं पूर्ण त्याच्या ना एक साईडचं पूर्ण असं फुटलं. दुसरा तर उठतच नव्हता, मग त्याला उठवला, खिशात मोबाईल आपला ठेवला नाही, बोललो काय झालं नक्की बघावं नाही का. मेन त्या याचा रिक्षावाला पण गेला पळून. अरे बाबा लय रस्त्याला चालवायची गाडी म्हणजे ना अवघड काम आहे बाबा, सांभाळून चालवा. असं कटबीट दिसलं ना मागं पुढं बघा राहू नाही का, इंडिकेटर दिलेलं. ते टू व्हीलरवाले पण मला फास्टच होते, तर रिक्षावाल्याला पण काय बोलू शकत नाही आणि याला पण नाही काय. त्याला नेला नंतर दवाखान्यात. आपली रिक्षा थांबवलेली, मी बोललो नाही का न्यावं, ते बोलले घेऊ. त्याचे मित्र लगेच आले, तिथलाच राहणार असेल वाटतं. मग त्याचे मित्र पण आले, बोलले रिक्षा नाही का मी थांबवली, पण ते बोलले जाऊ दे इथेच आहे. नशीब जास्त लागलं नाही, एका पोराला फक्त डोक्याला लागलं, एक पडलेला फक्त, म्हणजे घाबरला असेल ना का ठोकला जोरात, तर ज्याला डोक्याला थोडं लागलं.
दोघं पण आहे व्यवस्थित, चालतच गेले, म्हणजे जवळच दवाखाना होता. आपली रिक्षा थांबवलेली आपण. ते बोलले चला बोललो, म्हणलं ठीक आहे चला बोललो नाही का. मला ऑर्डर पण पडलेली, पण नंतर उचलली नाही, बोललो चल घेऊन जाऊ. पण ते बोलले नाही इथंच आहे, गेले चालत नाही का दोघं पण. नशीब बाबा. <clears throat> रस्त्यावर गाडी चालवायचं म्हटलं ना लय रिस्की काम आहे, सगळं सांभाळून वगैरे चालायला लागतं. मी पण बाबा आरशाच्या भरोश्यावर बसतच नाही. आरशावर कसं गाडी लांब दिसते, जवळ दिसत नाही, म्हणून असं वाकून बघितलं तर वाकून बघा, पण असं रिक्षा नका घेऊ. तो जर गावला असता ना रिक्षाला गेला पळून. शहाणा होता थोडा, थांबला थांबला, असं वाटतंय घरी जावं नाही का, भीती वाटायला लागली. कारण की डेंजर धडकला, धाडकन आवाज आला. मी बोललो काय झालं त्या आयला, कारण की होता हा बुलेटवाला पण फास्टमध्येच होता म्हणा, आणि रिक्षावाला पण तिथून डायरेक्ट कट मारला, तिथून मध्ये गॅप होता रिक्षा, आणि ह्याला पण कंट्रोल झालं नाही. दोन्ही ब्रेक दाबले होते, असले ब्रेक दाबले, टायर पूर्ण असा फिरला, जो मागचा पुढं आला धाडकन. नशीब वाचले बाबा दोघं पण नाही का, आपल्या पायावर चालत गेले, म्हणजे मेन इम्पॉर्टंट ते. अवघड आहे बाबा लय. आता बघू, आता आलोय तसंच मी तिथं थांबलोच नाही, पुढं आलो आता संभाजीनगरला, तिथं बघतो आता, थांबतो जरा. आता मूडच उडाला सगळं ट्रिप मारायचा. बघू आता थोडा वेळ करू आणि मग हे करू. आलोय मोशीमध्ये, तर संभाजीनगरहून डायरेक्ट भेटली. मोशीमध्ये आलो आता. आणि विशेष म्हणजे नवीन गाडीवाले बाबा,
किती वेळ थांबणार आहे?
जे नवीन गाडी घेतलाय ना त्यांनी बाबा जरा सांभाळून, कारण की ती गाडी नवीनच होती Auto रिक्षा. त्या गाड्यांना पिकअप भरपूर आहे, तर चालवताना जरा बाबा हळू चालवा. जे नवीन आता घेतल्यात ना, कारण की ते नवीन पासिंगच दिसत होते मला गाडी. आणि असं पडलेलं असेल तर बाबा नाही काय, कोणाचं जर Accident झाला मदत करा त्यांना. आता मी पण काय केलं, गेलो आणि मला नंतर मला वाटलं नॉर्मल आहे नाही का, मी पण आपलं पेट्रोल टाकून निघालेलो, मला वाटलं नॉर्मल काय एवढं झालं नसेल. तर तिथं बघितलं मी तर माणूस पडलेला, खिशात मोबाईल ठेवला बाबा, त्याला पहिलं उचललं, साईडला गेलं, म्हणजे दोघं तिघं जण उचलत होते, त्यांना मदत करून साईडला ठेवलं, दुसऱ्याला पण साईडला घेतलं, नंतर आलो बाबा आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये. आणि असं पडलं की मदत करा, कारण कसं आहे आपल्यावर पण कधी वेळ येऊ शकते, म्हणून असं काय असेल तर मदत करत जावा. आलो घरी, आज लय उशीर झाला, थेरगावला खूप उशीर, थेरगावला गेलो इथून ट्रिपनी, नंतर आलो परत, नशीब तिथून रिटर्न पडली, मला पडते की नाही माहीत नाही. ठीक आहे, आता ब्लॉग इथेच बंद करूया, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज खूप उशीर झाला, मला सांगेल सॅटर्डे संडे फुल बॅटिंग केली आता, तर उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Good night.